मी काल बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना रात्री ही घटना मला कळली. आता सरळ बुलढाणा अमरावतीवरनं इथे पोहोचलेलो आहो. पूर्ण तपासणी केली आहे आणि एन एम आर डी एच्या माध्यमातून, नागपूर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून जे या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे, या डेव्हलपमेंटमध्ये तीन महत्त्वाचे महाद्वार आहेत. एक मुख्य महाद्वार आहे, एक दुसरं महाद्वार आहे, तिसरं महाद्वार आहे. एकशे एक्कावन्न फूट आपण बघितलं असाल की हनुमान मूर्तीचे बांधकाम सुरू आहे. तर या ठिकाणी फक्त हे तपासावं लागणार आहे की एन एम आर डी एने जे बांधकाम केलं आहे किंवा जे काही स्लॅब टाकताना कुठल्या सेंटरिंग, त्यांनी सांगितलं मला की सेंटरिंगमध्ये काहीतरी वेळेवर प्रॉब्लेम झाला, त्यामुळे बीम पडले. तर मला वाटतं याची चौकशी केली पाहिजे. मी स्वतः त्याची चौकशीची मागणी केली आहे आणि चौकशी करायला लागली आहे व्ही आर सीच्या माध्यमातून, व्ही एन आय टीच्या माध्यमातून, आणि कुठं नेमका प्रॉब्लेम झाला आहे. आणि इथली प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे पुणेची, ती पी एम सीची जबाबदारी आहे. आमचे एन एम आर डी एचे अधिकारी या ठिकाणी असतात, कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो या ठिकाणी ज्यांनी काम घेतलं आहे ते हे सर्व यांची चौकशी केली गेली पाहिजे, याची दखल मी घेतली आहे. चौकशी अंती जे काही रिपोर्ट येतील उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे अशी मी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि पुढचे जे बांधकाम आहे ते सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीनी, म्हणजे व्ही एन आय टीनीच, बाकी शेवटी या सर्व कामाला व्ही एन आय टीचं अप्रुव्हल असतं. हे जे बांधकाम पूर्ण होऊन व्ही एन आय टीचं अप्रुव्हल यांनी घेतलं का किंवा कॉलम बीम करताना व्ही एन आय टीचं अप्रुव्हल घेतलं का हे तपासावं लागेल. तर निश्चितपणे याची चौकशी करू. चौकशीनंतर जो काही रिपोर्ट येईल त्यावर पुढची कारवाई करू.
चौकशी चौक चौकशी एक मिनिट, चौकशी
सर, झालेल्या अपघातामध्ये जे लोक त्यांना घायल झाले किंवा जीवहानी झाली काय काही?
एक चांगलं झालं की आई महालक्ष्मीच्या कृपेने कुठलीही जीवहानी झाली नाही. आठ जे त्या ठिकाणी जखमी आहेत त्यांना आता सुटी झाली आहे. पाच लोकांना अलेक्सिस आणि मॅक्समध्ये ॲडमिट आहे. एकांना थोडी ब्रेन इंजुरी आहे. बाकी तर जवळपास सर्व स्टेबल आहे असं मी आता विचारलेलं आहे. कोणतीच जीवहानी झाली नाही, सर्वांचेच प्राण वाचलेले आहे आईच्या कृपेने. पण खऱ्या अर्थाने अशी घटना दुर्घटना होणे हे काही योग्य नाही आहे, त्याची चौकशी आम्ही करणार आहोत.
हे चौकशी नेम आपण चौकशी करणार आहे, पण त्याच्यासाठी अशी काही कालमर्यादा ठरवून देणार की किती दिवसात चौकशी करा आणि काय कसं पुढचं काय?
त्याच्यामध्ये व्ही एन आय टीची चौकशी केली पाहिजे. अजून काही कुठल्या कुठल्या चौकशी करावं लागतील, कारण अधिकारी N M R D A, हे काही कोराडी महालक्ष्मी संस्थांचं काम नाही आहे. हे N M R D A सरकारच्या माध्यमातून आपण एन एम आर डी एला हे काम दिलं आहे. त्यानंतर व्ही एन आय टी याच्यावर देखरेख ठेवतं. त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे ती देखरेख ठेवतं. तीन देखरेख ठेवतं, तीन विभाग. आणि त्यानंतर मग कॉन्ट्रॅक्टर काम करतं. आर्किटेक्ट डिझाईन फायनल करतात, इंजिनिअरिंग फायनल होतं. इतकं मोठं डिझाईन करतात. बघितलं असेल मोठे मोठे गेटचं काम चालू आहे, हायवेला सुरू आहे, दोन गेटचं काम चालू आहे. नेमका इथेच हा का पडला, काय तिथे टेक्निकल चूक झाली आहे, हे जरा एकदा चेक करून मगच त्याचा निर्णय. पण चौकशी महिन्याभरात केली पाहिजे आणि महिन्याभरात त्याचा रिपोर्ट मागवू.
निकृष्ट दर्जाचं सिमेंट आणि लोखंड यामध्ये दिसून पडतंय.
प्रथम दर्शनी काही
तर यासाठी.
तुम्हाला त्याच्या चौकशी अंती निकृष्ट आहे की चांगला आहे की वाईट आहे हे नंतर ठरवता येईल. आपल्याला चौकशी याची केली गेली पाहिजे का, तर केली गेली पाहिजे, कारण तीन गेटचं काम चालू आहे. दोन गेट त्यांनी व्यवस्थित कास्ट केले आहे. एक गेटला काय झालं, कुठले बीम चुकले, काय चुकले, नेमका काही स्पॅन चुकला का किंवा काय झालं एकदा चेक करावं लागेल. डिझाईन चुकले काही चेक करावं लागेल. डिझाईन करताना स्ट्रक्चरल डिझाईन चुकली काय चेक करावं लागेल. मग डिझाईन जर बरोबर होती तर मग कास्टिंग बरोबर झालं नाही का चेक करावं लागेल. खरं तर ह्या सर्व गोष्टी चेक करण्याच्या आहे. त्यामुळं महिनाभराच्या आत त्याची चौकशी करू.
सर, ही जी घटना.